घरी जायचं, आज आमची सुट्टी होणार आहे, आज आम्ही घरी जाणार आहे. मुलगी पाहिजे होती म्हणजे आमच्या घरी आली असती ना मुलगी, आहे की नाही पिले? मुलगा झालाय.
तुम्हाला मुलगा आहे का?
मला पण मोठा मुलगा आहे, छोटी मुलगी आहे. हे पण ढमशा मुलगाच झालाय. हसते बघ कसं, अजून अजून कसं हसते बघ.
एवढं शकले पण असं काय दुखतं काय समजत नाही.
समजलंच नाही, नुसतं रडायचं नाही.
मग आता बरं वाटतं ना?
बरं आहे आता, बरं आहे ना शोनाला आमच्या, बरं वाटतंय. हसू पण येते, हसू पण येते, कसं हसू येते गालात एका साईडने असं. हो माऊ, तू काय म्हणते? माऊ, माऊ काय म्हणते? माऊ म्हणते बरं वाटते का? बाबूला विचारते माऊ. हा हो हो. आज आपण दूर जायचं ना, घरी जायचं ना, जायचं? हा नको, तोंड का वाकडे केलं एवढं? नको जायला, इथंच राहायचंय का आपल्याला कायमचं?
पप्पा नाही आले
येतात की, येतं की रोज आहे ना? स्पेशल व्हिडिओ बनेगा ना आमच्या बाबूच्या. हा हो हो. शोनाच्या आमच्या व्हिडिओ करायच्या, व्हिडिओ करायच्या नाही.
तोंड दिसलं पाहिजे त्याचं.
सोना, आपल्याला घरी जायचं आज, आज घरी जायचं, आज आमची सुट्टी होणार आहे, आज आम्ही घरी जाणार आहे, है ना? आमच्या पिल्लूला घेऊन आज घरी जाणार आहे. आज आम्ही welcome करणार आहे आमच्या बाबूचं. खूप दिवस राहिलो होता आपण इथं, आता घरी जायचं. आमच्या बाबूला ताप आला होता ना, म्हणून आम्ही जास्त दिवस राहिलो. आता आमच्या बाबूचा ताप पळून गेला, मग आम्ही पण आमच्या घरी जाणार आहे ना? हो ना? हो. तू माझ्याकडे बघती, माझ्याकडे बघती. आतुशी बोलायला आवडतं तुला? आवडतो? हो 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 हो. आतुशी बोलायला आवडतं? हो.
आज डिलेवरीचा 7वा दिवस आणि 7व्या दिवशी डिस्चार्ज मिळणारच ह्या आनंदात आम्ही होतो. पण डिस्चार्ज अगोदर काही टेस्ट केल्या जातात बेबीच्या, त्या टेस्ट करायला सांगितल्या आणि त्या टेस्टमध्ये असं समजलं की बाळाला तापेमुळे पाण्याचं प्रमाण कमी झालं आणि त्यामुळे बाळाची बॉडी डिहायड्रेट झाली आणि बाळाच्या शरीरात मीठ आणि साखरेचं प्रमाण कमी जास्त असं दाखवत होतं. तो दिवस म्हणजे खूप भयंकर होता आमच्यासाठी आणि अगदीच आम्ही हलून गेलो होतो सगळेजण. पण काय म्हणतात ते, त्यावेळेला आपल्याला थोडंसं स्ट्रॉंग बनावंच लागतं. तर आम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार सगळी काही ट्रीटमेंट घेतली आणि बाळाला NICUमध्ये ठेवायचा डिसिजन डॉक्टरांसह आम्ही घेतला आणि बाळाला ती आतमध्ये आम्ही 3 दिवस ठेवलं. तर त्या 3 दिवसात बाळावर छान अशी ट्रीटमेंट केली आणि thank you म्हणेन मी त्या डॉक्टरांना पण, कारण त्यांनी खूप जबाबदारीनं ती ट्रीटमेंट केली आणि अगदीच म्हणजे 6 ते 7 दिवसात आमचं बेबी रिकवर झाला. त्याच्यामुळे सर्वात अगोदर जर धन्यवाद कोणाला म्हणायचं असेल तर त्या डॉक्टरांना म्हणायला पाहिजे, कारण खूप छान केअर केली. तरी पण आम्हाला थोडंसं वाटत होतं कसं असेल बाळ म्हणून अधूनमधून मी सारखीच जात होते आणि बाळाला बघून येत होते. तर खरंच डॉक्टर म्हणजे देव आहेत यात काही शंका नाही आहे, कारण खरंच खूप छान काळजी घेतली सर्व डॉक्टरांनी आणि खूप हेल्प केली आम्हाला प्रत्येक स्टाफनी. तर अशा सर्वांनाच आम्ही thank म्हणू आणि हा व्हिडिओ अशा पद्धतीने हा इथे संपेल आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही बघा. तर आनंदच होता असं नाही, काही दुःखाचे क्षण पण होते आणि ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करावं म्हटलं, कारण शेअर करण्यामागचं कारण एकच, हा व्हिडिओ मला तसंही शेअर करायचा नव्हता, पण बऱ्याचदा आपण बाळाची काळजी घेण्यात कितीही आपण असलो म्हणजे अनुभवी असलो तरी पण आपण कुठे ना कुठे कमी पडतो आणि बाळालाही दूध कमी पडलं त्यावेळेला, त्यामुळं कदाचित बाळाला पाण्याची कमी कमी जाणवली आणि त्यावेळेला खूप जास्त ऊन होतं. आज बाळ 2 महिन्याचं आहे पण त्यावेळेला खूप ऊन होतं, त्यामुळे बाळाच्या शरीरात पाणी कमी पडलं आणि त्यामुळेच कदाचित ह्या सगळ्या गोष्टी घडल्या असाव्यात. तर हा व्हिडिओ जो कोणी बघत असेल आणि त्यांनाही ह्या गोष्टीतून जायचं असेल तर प्लीज बाळाची खूप जास्त काळजी घ्यावी लागते आणि बाळाला दूध वेळेवर द्यावं लागतं रात्रंदिवस जागून. इथं स्टाफ पण इतका छान होता की अक्षरशः त्यांना सोडून येऊ वाटलं नाही शेवटचे 4 दिवस, तर इतकं छान काळजी घेतली त्यांनी. तर अशा पद्धतीने हा हॉस्पिटलचा प्रवास होता. आता बाळ एकदम हेल्दी आहे आणि लवकरच आमचा डिस्चार्ज होईल.